Mumbai Bhajap अध्यक्षपदावरून भाजपमध्ये आता सहमतीच नाहीये. प्रवीण दरेकर, अमित साटम, सुनील राणे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे आशिष शेलारांच्या जागी नेमकं कोण यावर तोडगाच निघताना दिसत नाहीये. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अध्यक्ष नेमण्याचं भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. अनेक नावांवर चर्चा केली जाते, मात्र कोणत्याही एका नावावर शिक्कामोर्तब होत नाहीये. त्यामुळे आता मुंबई भाजप अध्यक्ष नेमका कोण असणार, आशिष शेलारांची जागा नेमकं कोण घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र या प्रश्नावर तोडगा निघताना दिसत नाहीये. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, मुंबई भाजप अध्यक्ष नेमकं कोण होणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे, मात्र भाजपमध्ये सहमती दिसत नाहीये.
अगदी बरोबर आहे प्राची. खरं तर महाराष्ट्र राज्याच्या यामध्ये सरकारमध्ये फडणवीस सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थानं Mumbai मध्ये आशिष शेलार मंत्री झाले व त्यानंतर Mumbai च्या अध्यक्षपदासाठी नवा चेहरा समोर आणला जाणार होता. परंतु भाजपला अद्यापही एक चेहरा जो आहे त्यावरती अद्यापही सहमती जी आहे ती भाजपमध्ये बनू शकलेली नाहीये. प्रवीण दरेकर असतील किंवा अमित साटम असतील किंवा सुनील राणे या तीन नावांची सातत्याने चर्चा होते. त्यात दरेकरांच्या नावावर अग्रक्रमानं नाव देखील पुढे येतं, परंतु अद्यापही भाजपला या नावावरती शिक्कामोर्तब करता आलेलं नाहीये. यामागची नेमकी कारणं काय, पक्षामध्ये अंतर्गत बंडाळी आहे का, काही गट नाराज आहेत, या सगळ्या बाबतीत आता चर्चा सातत्यानं सुरू झाली. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर खऱ्या अर्थानं नवा अध्यक्ष नेमणं हा भाजपसमोर एक खऱ्या अर्थानं आव्हानात्मक विषय ठरू शकतो. प्राची.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर भाजपमध्ये आता सहमती दिसून येत नाहीये, तीन जणांची नावं चर्चेत आहेत. प्रवीण दरेकरांचं नाव हे अग्रेसर आहे, त्यामुळे आता नेमक्या कोणत्या नावावर शिक्कामोर्तब होतोय आणि या संपूर्ण प्रश्नावर तोडगा कधी निघतोय याकडे लक्ष असणार आहे. तर कोणाकोणाच्या नावाची चर्चा पाहूयात. प्रवीण दरेकर, अमित साटम आणि सुनील राणे या तिघांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे.